अतर्क्य
मग असं स्वामी समर्थ असं नित्यसेवा करणे होती मला आते, तर असं युट्यूबला लावू तर भलतं ॲड लागतंच त्यांवर. असं काही माहित नाही की तुले की चलती असं फटका मग आरत्या बिरत्या सगळं काही अशी इन्फॉर्मेशन भेटी जाईल.
अरे हे बघ, किती सुंदर ॲप सापडलंय मला नित्यसेवेचं.
हम्म.
ज्या ॲपमध्ये स्वामींचे पूर्ण जीवनचरित्र दिलेले आहे, 1949 पासून तर स्वामींचा पूर्ण प्रवास. मग नामस्मरण केले का असाही प्रश्न ते विचारतात तुम्हाला.
हो.
एव्हरीडेचा लॉग पण तुम्ही देऊ शकता की हो, आज आम्ही केलेलं आहे. सगळ्या आरत्या त्यांनी दिलेल्या आहेत, सगळ्या देवांच्या आरत्या तुला तिथे सापडतील.
हम्म, हम्म.
त्यामुळे तेही तुझा एक प्रश्न मिटलेला आहे. पॉकेट फ्रेंडली ॲप आहे जे तुम्ही कुठेही यूज करू शकता. बघ, इथे स्वामी चरित्र सारामृत पण डिटेलमध्ये दिलेलं आहे, त्याचा एकूण एक अध्याय त्यांनी दिलेला आहे, ते पण तू बघू शकतो.
अरे वा, भारी आहे मग आता इन्स्टॉल करस मी ॲप लगेच.
मग एकदम भारी काम झालेलं आहे तुझं. पटकन कर आता डाउनलोड आणि जरा थोडी मोठी पॅन्ट घालून घेशील. स्वामी समर्थांना चालत नाही बरं, काळं पण चालत नाही आणि.
हो, चालतंय चालतंय.
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.